अकोला महानगर पालिका में महापौर और उपमहापौर पद के लिए राजनीतिक सरगर्मी तेज हो गई है। 30 जनवरी को होने वाली विशेष आम सभा से पहले विभिन्न दलों के नगर सेवकों ने नामांकन पत्र लेकर सत्ता की दौड़ को और तेज कर दिया है। अकोला महानगर पालिका में महापौर और उपमहापौर पद के लिए चुनावी प्रक्रिया ने रफ्तार पकड़ ली है। चुनाव कार्यक्रम के अनुसार 30 जनवरी 2026 को सुबह 11 बजे विशेष सर्वसाधारण सभा आयोजित की जाएगी, जिसमें दोनों पदों के लिए चुनाव संपन्न होगा। इससे पहले नामांकन पत्र वितरण की प्रक्रिया शुरू हो चुकी है। रविवार को महापौर पद के लिए भारतीय जनता पार्टी की ओर से एडवोकेट कल्पना संजय गोडफोड़े, योगिता गणेश पावसाले, शारदा रंजीत खेड़कर और वैशाली विलास शेलके ने नामांकन पत्र प्राप्त किए। वहीं उद्धव ठाकरे गुट की शिवसेना से सुरेखा मंगेश काड़े और कांग्रेस से निखत शाहीन अफसर अहमद कुरैशी ने भी महापौर पद के लिए आवेदन लिया है। उप महापौर पद के लिए भाजपा से धनंजय गणपत धबाले, अमोल अवधूत मोहोकर, अमोल सुधाकर गोगे और नितिन मुरलीधर ताकवाले मैदान में हैं। उद्धव सेना से विजय रामदास इंगड़े और सागर सुभाष चंद्र भारुका, जबकि वंचित बहुजन आघाड़ी से रामकृष्ण गवई ने नामांकन पत्र लिए हैं। इन नामांकन प्रक्रियाओं के साथ ही महापालिका की सत्ता को लेकर राजनीतिक प्रतिस्पर्धा और तेज होती दिखाई दे रही है।
या अकोला शहराचा विकास करण्याच्या मानसिकतेत आम्ही काम करत असतो. सर्वांना सोबत घेऊन हे शहर पुढे न्यायचं आहे. स्वच्छ, सुंदर आणि प्रगतिशील अकोला असलं पाहिजे. या दृष्टीने आज शहर विकास आघाडीच्या माध्यमातून आज भारतीय जनता पार्टीचे उमेदवार खेडकरताई आणि उपमहापौर अमोल घोगे या दोघांचाही आम्ही फॉर्म भरला आहे आणि येणाऱ्या निवडणुकीत निश्चित आमचा विजय पक्का आहे.
शहर सुधार समितीच्या माध्यमातून आपण महापौर, उपमहापौर यांचा फॉर्म दाखल केलेला आहे. आपले पालकमंत्री, आपले जिल्हाध्यक्ष, घटक पक्षांचे सुनील भाऊ मेश्राम सर्व लोक सोबत आहेत, त्यांचे मेंबरही सोबत आहेत. मला असं वाटतं मेंबरची गिनती जर तुम्ही इथं करून घेतली तर मला वाटतं आजच निकाल जाहीर झाल्यासारखा विषय आहे.
मी उपमहापौर पदासाठी अर्ज भरलेला आहे आणि सर्वांची इच्छा होती की बा मी उपमहापौर पदासाठी अर्ज भरावा, म्हणून त्या हिशोबाने मी उपमहापौर पदासाठी आज अर्ज भरलेला आहे. अकोल्याचा विकास करायचा असेल तर महापौर OBC खुललेला आहे महिला, तर मग उपमहापौर पदासाठी सर्वांनी म्हटलं की बा तुम्ही अर्ज भरा. मी अपक्ष म्हणून अर्ज भरलेला आहे आणि आता तसाच जनतेचा जो विश्वास आहे तो कायम ठेवायसाठी मला सर्व बाकीचे जे आहेत त्यांनी जर मतदान केलं मी उपमहापौरसाठी राहील आणि अकोला शहराचा विकास करेल.